हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बघा नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आज आहे शुक्रवार. तर बघा किती छान अशी पूजा केली आणि एक विशेष म्हणजे काय माहिती, आजचे जे सगळे गजरे आहेत ना देवींसाठीचे, ते स्वतः मी बनवले आहेत. बघा देवींचं किती रूप किती खुलून दिसते. आई बघा किती हसताना छान दिसते. आणि ते गजरे मी स्वतः केल्यामुळे ते एकदम घट्ट वीण आहे. बाहेर जर तुम्ही असे गजरे आणायला गेलात ना, तर एवढी वीण तुम्हाला घट्ट मिळत नाही. अगदीच म्हणजे म्हणते मोजकीच फुलं लावली असं. पण म्हणून म्हटलं ना मी की स्वतः फुलं आणून ते गजरे बनवण्याचं जे सुख असतं ना, म्हणजे देवासाठी जे करण्याचं सुख असतं ना, ते सुखच काही वेगळं असतं. आणि जेव्हा देवासाठी आपण असं काहीतरी करतो ना, तो आनंदही गगनात आपल्या मावत नाही. तर आज बघा शुक्रवार, छान शुक्रवार असतो आणि शुक्रवारचे आणि शक्यतो मंगळवारचे मी हे दोन्ही देवींचे वार असल्यामुळे शक्यतो मी या दोन्ही वाराला गजरे आणते आणि गुलाबाची फुलं, कारण देवींना गजरे खूप प्रिय असतात आणि गुलाबही त्यांना तेवढंच प्रिय असतं. सो मी शक्यतो मंगळवार आणि शुक्रवार हे करतेच, अगदीच कधी नाहीच मिळालं तरच. तशी बघा छान मस्त अशी देवपूजा झाली. आणि मी नेहमी सांगते की देवपूजा झाल्यानंतर ना मनाला खूप प्रसन्न, आल्हाददायक आणि छान असं वाटतं. आणि सध्या नवरात्र असल्यामुळे बघा किती प्रसन्न वातावरण आहे, कारण घरात देवीही बसली आहे, त्याच्यामुळे खरंच खूप एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये. जणू काय आपल्या सोबतीला कोण आहे, कारण एरवी मी घरात एकटीच असते, कारण दोघंही कामानिमित्त बाहेर जात असल्यामुळे मी घरात एकटी असते. पण खरंच आज खूप बरं वाटतंय. ते छान बघा असं देवीची काल संध्याकाळी ओटी पण म्हणजे घरातल्या घरात भरली आहे, म्हणजे पहिलाच दिवस होता म्हणून. तर आज आजचा दुसरा दिवस. तर देवीला बघा पण आज मी साडी नेसवली, माझ्याकडे होती हिरवी साडी आणलेली, कारण ना मी बऱ्याचशा वस्तू आणते आणि कधी कधी मी विसरून जाते. तर माझ्याकडे ना हिरवी साडी आज होती आणि नेमका आज हिरवा कलर होता. तर बघा देवीचं रूप किती हिरव्या साडीमध्ये किती खुलून दिसतंय ना. असं कधी कधी ना खरंच खूप म्हणजे आपण म्हणतात ना काही गोष्टी आपण ठरवत नाही आणि काही गोष्टी आपल्याला मनातही नसतात, पण कधी कधी परमेश्वर त्या गोष्टी आपल्याकडनं करून घेतो, कारण ती परमेश्वराची इच्छा असते आपल्याकडनं ती सेवा करून घ्यायची. आणि ह्याचा प्रत्यय तर मला प्रत्येक वेळी येतोच आता नवरात्रीमध्ये सुद्धा बघा. तर आईचं रूप आजचं किती छान खुलून दिसते बघा हिरव्या साडीवर. आणि हिरव्या साडीचं एक वेगळंच महत्व आहे, एकदम म्हणतात ना हिरवागार निसर्गाचा रंग असल्यामुळे तो हिरवागार रंग खरंच आईवरती खूप खुलून दिसत होता.
तर अशी छान असं मस्त देवी आईची पण पूजा झाली, घरातली पूजा झाली. आणि मेन म्हणजे पूजा जेव्हा होतं ना तेव्हा एक म्हणतो ना एक वेगळं समाधान भेटतं. तर तुम्हाला माहिती आहे सध्या घरात दोन दिवस काम चालू होतं, ते उंबरठा पट्टी लावून गेली. म्हटलं माझे उंबरठा तुटला होता, सो मी आता लाकडाचाच लावून घेतला, कारण उंबरठा हा नेहमी लाकडाचाच असावा. तो मला उंबरठा करणारेच कोण भेटत नव्हते, त्याच्यामुळे तो राहिला होता. तर आज बघा ते म्हणतात ना, त्या सगळ्या इच्छा माझ्या देवी आईनेच पूर्ण केल्या. आणि हे पॉलिश करणारा पण आमचा घ म्हटलात ना एकदम फॅमिलीसारखंच आहे. आणि त्यांना माहिती आहे की आमच्याकडे बहुतेक सगळं आम्ही जे पॉलिश करतो ते ब्राऊन कलरचं होतं, पण आज बघा त्यांनी ते उंबरठ्याला पॉलिशही मला म्हणजे हळदी कलरचं करून दिलं. कारण मला तो विचार पडला होता की ब्राऊनवरती मग हळद लेपन केलं तर कसं दिसेल, पण बघा उंबरठा पण आज हळदीच्या लेपनासारखाच झाला. म्हणतात ना कधी कधी आपण काही गोष्टी मनात धराव्या आणि म्हणतात ना कधी कधी आपण बोलून दाखवायच्या नाही, पण कधी कधी त्या इच्छा देवी जेव्हा देवी पूर्ण करते ना तो आनंद काही खरंच वेगळा होता. तर त्यांचं तिकडे काम चालू होतं, मिस्टर त्यांच्यासोबत बसले होते. आणि इकडे आणि ते खरंच दादांचं पॉलिशिंगचं काम खरंच चांगलं आहे. तुम्हाला मी नंबरही देईन, जर कोणाला म्हणजे बोलवायचं असेल तर तुम्ही खरंच त्यांना बोलवा, कारण खरंच त्यांचं काम चांगलं असतं. आणि मी आमच्या घरातलं बहुतेक सगळं काम त्यांनीच केलेलं आहे. तर आणि सकाळची बघा पाण्याची खूप घाई असते आणि आता सध्या दोन तीन दिवस तर पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. पाणी एक तासासाठी येतं, परत जातं, परत येतं. त्याच्यामुळे सकाळी प्रचंड घाई असते, कारण सकाळी म्हणतात ना घरकामं आपली काही कमी नसतात. घरातली भांडी, कपडे, लादी सगळं जे काय असतं ना ते करायचं असतं. आणि आमच्याकडे मेड नाही आहे किंवा बाई पण नाही आहे, तर मला स्वतःलाच ते आवडत नाही. किती तब्येत बरी नसली तर एखाद्या दिवशी लादी नाही पुसणार, पण मग बाई अशी ठेवायला आवडत नाही, तर मला स्वतःलाच आवडत नाही. असं वाटतं की नाही आज तिने ते काम बरोबर केलं असेल की नाही, इथे पुसलंच असेल की नाही, असं माझं ते काय माहीत नाही काय आहे. पण किती आजारी असलं तरी करायचं काम स्वतःच. त्याच्यामुळे मला सकाळचा अजिबात वेळ नसतो. कधी कधी असे कोणाचे फोन पण आले ना तर खरंच कंटाळा येतो कधी कधी, कारण कारण त्याचं कारणही तसं आहे, कारण कारण सकाळची खरंच खूप घाई असते. त्याच्यामध्ये माझा जो व्यवसाय आहे तो पण असा आहे की त्याच्यामध्ये म्हणतात ना कधी कधी लोकांना अर्जंटमध्ये असतं. कारण मी बोलली तुम्हाला जसं माझा घरघंटीचा व्यवसाय आहे, सोबतच माझं कोकण प्रोडक्ट वगैरे आहे, तर लोकांना जे पाहिजे असं मग ते कोणत्याही वेळेला येतात. आपल्या आपल्या सोयीनुसार तर येणार नाही, प्रत्येक गिऱ्हाईक हे त्यांच्या सोयीनुसार येत असतं. सो मला बघा आज शुक्रवार होता, त्याच्यामुळे सगळी कामं आटपून घेतली आणि मग नंतर किचनची साफसफाई केली, कारण का अजून माझी शेगडीची पूजा बाकी होती. आणि शुक्रवारचं कसं आहे, बाकीच्या दिवशी लवकर करून घेते, पण शुक्रवारचं असं संपूर्ण साफसफाई करून घेते, कारण त्या दिवशी पूजा करायची असते शेगडीची. तर अशी संपूर्ण साफसफाई करून नंतर बघा शेगडीची पूजा करायला घेतली. आणि खरंच सांगते, तुम्ही इतर दिवशी करू नका, पण शुक्रवारच्या दिवशी हे नक्की करा आणि तुम्हाला याचा बराचसा अनुभव येईल. कारण म्हणतात ना जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही आपण त्या गोष्टी करत नाही.
तर कारण का शुक्रवार हा दिवस अन्नपूर्णेचा दिवस असतो आणि जर अशा प्रकारे जर तुम्ही पूजा केली ना तर आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता राहत नाही. आणि ही गोष्टी कशी आहेत करून येतात. जर तुम्ही म्हणाल की ताई आम्हाला तर अनुभव येत नाही, आम्ही करतो, पण काही गोष्टी असतात ना त्याला एक वेळ काळ द्यावा लागतो. जसं आपण म्हणतात ना तूप खाल्ल्यावर लगेच रूप येत नाही, तसंच आहे. कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्ही मनापासून कराल ना आणि त्या गोष्टीचा अनुभव घ्याल ना तेव्हाच ती तुमच्या गोष्ट लक्षात येईल. आणि काही असे दिवस असतात नाही की त्या दिवशी काही या गोष्टी करायला पाहिजे जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. तर तसा हा शुक्रवारचा दिवस असतो, कारण शुक्रवारचा दिवस हा माता अन्नपूर्णेला समर्पित असल्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून अगदी इतर दिवशी तुम्हाला जरी नाही जमलं तरी स म्हणतात ना एक सकाळी उठल्या उठल्या शेगडीला फक्त हळद कुंकू जरी लावलं ना तरी ते खूप असतं. पण हे तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. त्याच असा शुक्रवार पण होता, तर म्हटलं देवीच्या ओट्या काढून ठेवल्या. आता तुम्ही म्हणत ताई एवढंच का काढलंय, ते कारण ह्या ओट्या मला एक गावी न्यायची आणि एक तुळजापूरला जायची. आता कधी ते वेळ मिळेल, पण तोपर्यंत बाकीच्या वस्तू खराब होतात ना, म्हणून फक्त इथे आता ओट्या काढून ठेवल्या आहेत. आणि आता म्हणतात ना देवीसमोर फक्त त्या मा ठेवल्या आहेत, नंतर त्या घेऊन जाणार आहे मी. आणि आता म्हणतात सकाळची सगळी कामं, त्याच्यातच माझी चक्कीवरची गिऱ्हाईकं येत होती, कोणी कुठल्या तरी गोष्टीचं वस्तू घ्यायला येत होते, तर तशाच या काकी आल्या होत्या. आणि अनायसे म्हणतात ना त्या कितीतरी दिवस माझ्याकडे यायला बघत होत्या, पण त्यांना वेळ मिळत होता आणि आज नेमक्या त्या आल्या आणि त्यांनाही खूप बरं वाटलं, कारण ते म्हणतात जसं काय मला देवीनेच बोलवून घेतलं. आणि त्या यायला कुरकुर करत होत्या, पण ते नेमक्या आज आल्या तर त्यांनाही खूप बरं वाटलं. आणि माझ्यासाठी त्या नवीनच होत्या, फर्स्ट टाइमच मी त्यांना बघितलंय. ते काहीतरी वस्तू घेण्यासाठी म्हणून आल्या होत्या माझ्याकडे. तर म्हणतात ना असं कधी कधी बघा काही गोष्टी अशा असतात की आपल्या मनातही नसतं आणि त्या जेव्हा आल्या तेव्हा कळलं की त्या माझ्याच भावाच्या एका गावात आहे, त्यांचं पण गाव कोलमच आहे मालवणमधलं. तर असं म्हणजे जेव्हा ना आपल्या गावातले कोण येतात ना खरंच खूप बरं वाटतं. आणि मला तर खूप बरं वाटतं जेव्हा कोकणातली मला लोकं मिळतात, म्हणजे येऊन भेटतात तेव्हा. तर असं बघा दुपारी माझा मामा आला होता आणि मामा म्हणजे म्हटलं ना एक आईचा आईच्या इकडनं सॉफ्ट कॉर्नर असतो, कारण माझा मामा जेव्हा येतो ना म्हणजे असा खरंच खूप तो आला ना त्याची मला खरंच ॲक्च्युली ना मोठ्या मामाची पण आठवण झाली, कारण तोही असाच ना कधी कधी मला न सांगताय मला भेटायला वगैरे यायचा आणि घरी माहीतच नसायचं. तर मला खरंच आज त्याची खरंच खूप प्रकर्षाने आठवण आठवण आली. तर हा पण मामा माझा आला होता आणि येताना म्हणतात ना मामा किंवा आईकडचं कोण आले ना की आपल्याला एक गावची भेट येते आणि माहेरचं असं कोण आलं ना तर खरंच बरं वाटतं. बाय भेट देतात म्हणून नाही, ते भेटीमागे प्रेम असतं, पण त्या निमित्ताने ते जेव्हा येतात ना तर खरंच भरभरून म्हणजे असं खूप बरं वाटतं. आम्ही बऱ्याच गप्पा गोष्टी केल्या. तर बघा मला काय पाठवलं काकांनी माझ्यासाठी पचखाचं पाठवलं, जे गणपतीपासून आईने सांभाळून ठेवलं होतं, तर मला हे खूप आवडतं आणि त्याला ते माहीत आहे, त्यामुळे तो दरवर्षी मला काही ना काहीतरी पाठवत असतो गणपतीचं. शेंगदाण्याचे लाडू, काजूगर, म्हणतात भेट छोटीशी आहे पण म्हणतात ना ती खूप माया असते त्याच्यामध्ये. आता मामीने बघा ह्या आंबाड्या माझ्यासाठी राखून ठेवल्या होत्या, तर मला आंबाड्यांचं सार प्रचंड आवडतं. भेट छोटीशी असते पण ते त्याच्या मागचं प्रेम खूप अमूल्य असतं. तर आणि संध्याकाळ झाली, मग संध्याकाळी माझा आज होतं वैभव लक्ष्मीचा उपवास, तर त्याचं व्रत होतं, तर त्याचंही पूजा मांडायला घेतली होती.
तर असं म्हणतात की देवीचे रिलेटेड हे सगळे वेगवेगळे व्रत आहेत, पण तुम्ही ते कराल ना तर त्याचा खरंच तुम्हाला अनुभव येईल. फक्त म्हणतात ना पूजा, प्रत्येकाच्या पूजा करायच्या पद्धती वेगळ्या, पण सगळ्या पूजा ह्या देवीशीच कनेक्टेड असतात. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मला.